मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एकवीस मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता लावण्य जी आहे ती ह्या मामींना सांगत असते की ती ईश्वरी देसाई इथे किती जरी आली आणि तिने किती जरी आजींच्या पुढे पुढे केलं ना तरी पण मी तिला जमून देणार नाही आहे. त्यावर आता इकडे मामी लगेच बोलतात की तू एवढी बेसावध राहू नको बरं का लावण्या, कारण ती ईश्वरी जी आहे ना ती तुझा घातही करू शकते. अगं तुझा आणि चा साखरपुडा जरी ठरवलेला असला तरी काही होऊ शकतं. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की हे बघ, माझ्या सासूच्या मनामध्ये कधी काय येईल आणि कधी काय नाही हे कधी बदल होऊ शकतो, कारण साखरपुडा होऊस तर थोडी रिस्कच आहे बरं का, आपल्याला डाव उलटूही शकतो आपल्यावर, त्यामुळे खूप सावध राहायला हवं आपल्याला, असंही वल्लरी आता या लावण्याला सांगत असते. अगं माझ्या बावळट नवऱ्याच्या आणि अंजलीच्या मनात ईश्वरीच आहे, त्यामुळे थोडीशी अलर्ट राहतो, असं ही मामी जेव्हा आता ह्या लावण्याला सांगत असते तर लावण्य बोलते की ठीक आहे मामी, मला पटतंय तुमचं बोलणं. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली लावण्य आणि मामी ह्या दोघी जेव्हा एकमेकींशी बोलत असतात त्याच वेळेस तिथे आपला अर्णव येतो. आता जेव्हा ही लावण्य मामींना बोलते की आमच्या दोघांचं लग्न जोपर्यंत होत नाही तोपर्यंत थोडंसं मला सावधच राहायचं आहे, तेवढ्यात अर्णव लगेच बोलतो की कुणाचं लग्न? आता तर वल्लरी आणि ही लावण्या दोघी आपल्या ह्या अर्णवकडे बघतात. आता तर लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो बरं का मित्रांनो. आता मामीची सुद्धा पूर्णपणे वाटच लागलेली असते, कारण दोघींचा काहीतरी प्लॅन आहे हे अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव लगेच या लावण्याच्या जवळ येतो. लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते, मामीसुद्धा इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात आता लावण्य लगेच बोलते की अरे आपल्या दोघांचं आजी लग्न लावून देणार आहे, आजी जे सांगतात तेच मी फॉलो करते फक्त. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलते की अरे तुला अर्णव हे असं अचानक नव्हतं कळायला पाहिजे सर्व. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की मी अजून एकही शब्द विचारला नाही आणि तुम्ही असं काय उत्तर देता मला, असं अर्णव या दोघींना बोलतो. आता दोघी इकडे तिकडे बघू लागतात. आता ईश्वरी जी आहे ती घरात बिचारी एकटीच विचार करत बसलेली असते, कारण ईश्वरीला आजीने आपल्याला त्या लावण्याला साडी नेसायला कशा प्रकारे लावली आणि आजीच्या मनात नेमकं काय आहे हे ईश्वरीच्या मनाला आता वाटू लागतं. आणि किचनमध्ये गेल्यानंतर सुद्धा ती लावण्य आपल्याला कशा प्रकारे धमकावत होती हे सुद्धा ह्या आपल्या ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं ईशू, तू त्या दीड शहाण्या लावण्याला अशी मदत केलीस का? तर ईश्वरी हो असं बोलते. तर नम्रता बोलते की अगं तिला तर तुझी किंमतही नसेल आणि जाणीव नसेल, तुला ती thanks बोलली का सांग बरं मला ईशू. तर ईशू बोलते की जाऊ दे नमो, नाही बोलली तर नाही बोलली, मी फक्त हे सर्व आजींसाठी केलं, तिच्यासाठी काहीच केलं नाही, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या नम्रताला सांगते.
त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच बोलते की आता तर तुला मानावंच लागेल, कारण तू खूप गुणी मुलगी आहे ईश्वरी देसाई. तेवढ्यामध्ये नमू लगेच उठते आणि ईश्वरीजवळ येते. ईश्वरी लगेच बोलते की जाऊ दे, कुणी आपल्याशी कसंही वागू दे, आपण त्यांच्याशी चांगलंच वागलं पाहिजे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अगं ती लावण्य आहे ना, ती माझा दिमाग खूप खराब करते बरं का तिथे गेल्यावर. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं तुझा दिमाग जर ती खराब करते तर ईश्वरी बोलते की अगं हो करतेच ती माझा दिमाग खराब, कारण सारखं ते अर्णव सरांच्या पाठीमागे असते ती. आता ऑफिसमध्ये मी जायचे ना तेव्हा पण असं सारख्या सारख्या धमक्या द्यायची, आणि आता इथे पण जेव्हा मी ला अर्णव सरांच्या घरी जाते ना तेव्हा ते पण तिला खपत नाही, ते पण तिला सहन होत नाही. आता इथे पण धमक्या द्यायला लागली मला. प्रत्येक गोष्टीमध्ये ती वाद करत असते ग नमू माझ्याशी ती. मला आता त्या लावण्याकडे लक्ष द्यावं नाही लागायचं, तेव्हा कुठेतरी ॲडजस्टमेंट होईल. तेवढ्यात नम्रता बोलते की आपण एक काम करूयात ईश्वरी, उद्या मी तुझ्याबरोबर येते त्यांच्या घरी, मग तिला बघ तू एकाच दिवशी तिला असं काही बजावून सांगते की माझ्या बहिणीच्या जवळ तू जर जवळजवळ आली ना तर बघ मग माझ्या बहिणीच्या तू नेहमी लांब राहायचं, असं नमू ही आता ईश्वरीला सांगत असते. आणि मी लावण्याला धमकावणार म्हणजे धमकावणार असं पण नम्रता बोलते. तर इकडे ही ईश्वरी खूप चिडते. नम्रता बोलते की तू एवढी डिस्टर्ब का आहेस? तर ईश्वरी बोलते की अगं त्या घरामध्ये वरून जरी किती नॉर्मल जरी वागत असलं ना तशा गोष्टी नाही, काहीतरी नक्कीच वेगळा ड्रामा आहे, यामधून अजून काहीतरी वेगळंच निघणार आहे असं माझ्या मनाला वाटतंय गं. असंही नम्रताला जेव्हा ईशू सांगत असते तर नम्रता बोलते की असं काय आहे नेमकं? तर ईश्वरी बोलते की आजी आणि न अंजलीताई ह्या दोघी थोड्या वेगळ्याच वागतात माझ्याशी, काहीतरी पुढे वेगळंच अघटित घडणार आहे असं माझ्या मनाला सारखं सारखं वाटतंय असं ईश्वरी आपल्या बहिणीला सांगत असते. तर नम्रता बोलते की तू काय एवढी बेचैन होते ईशूताई? तर आता ईश्वरी बोलते की हे बघ ताई, अगं किती जरी मी ठरवलं ना काही गोष्टी नाही सांगता येत तरी पण त्या गोष्टी मला अचानक समोर येतात. ती मुलगी एक ना एक दिवस माझं खूप मोठं नुकसान करणार आहे, मला तिच्यापासून खूप लांब राहावं लागणार आहे हे माझं मन मला सांगतंय, परंतु कसं राहणार मी लांब? आज तर तिने मला साडी नेसायला लावली, उद्या ती काय करायला लावेल त्याचा थांगपत्ता नाही काही. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता बोलते की जाऊ दे इशू, मीच आता तिला साडी नेसवायला येईल पुढच्या वेळेस, असंही आपली नम्रता जेव्हा ईश्वरीला सांगते तेव्हा दोघी बहिणी खूप हसत असतात आणि एकमेकींकडे खूप हसत एकमेकींना टाळ्या देत असतात. बहिणी इकडे झोपायला जातात. पुढे असं बघायला मिळतं की अर्णव ह्या लावण्याला बोलतो की मी तुम्हाला विचारतोय तुम्ही काय बोलत होतात नेमकं? तर आता इकडे मामी लगेच बोलते की अरे अर्णव, आमच्या काय बायकांच्या गप्पा सुरू होत्या, दुसरं काहीच बोलत नव्हतो आम्ही, असं पण ही मामी जी आहे ती ह्या अर्णवला सांगत असते.
त्यानंतर आता इकडे हा अर्णव बोलतो की तुम्ही नक्कीच काहीतरी बोलत होतात, त्यामुळेच तुम्ही मला असं एक्सप्लेन करता. आता लावण्याला काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं. लावण्य लगेच खाली बघत असते. अर्णव लगेच बोलतो की अरे तू एकदा हट्टाला पेटलास ना तर कुणाचं अजिबात ऐकायला तयार नाहीसे. अरे आपल्या लावण्याचं लग्न ठरतंय, त्यामुळे थोडंसं गंमत जम्मत सुरू होती, बाकी काय, असं मामी आता ह्या अर्णवला सांगत असते. तर अर्णव बोलतो की लावण्याचं लग्न आणि कुणाशी? तेवढ्यामध्ये आता इकडे मामी आणि लावण्य एकमेकींकडे बघतात. त्यानंतर अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, लावण्याचं लग्न नेमकं कुणाशी होतंय, मुलगा कोण आहे तो, असं जेव्हा अर्णव या मामींना आणि लावण्याला विचारतो ना त्यावेळेस इकडे आता मामींना आणि या लावण्याला काय उत्तर द्यावं मात्र सुचत नसतं. आता इकडे लावण्य जी आहे ती अर्णवला बोलते की अरे ए I R, तू माझ्यावर डाऊट का घेतोय? माझ्यावर तर घेतो ते घेतो, परंतु आजीवर सुद्धा घेतो, असं पण ही लावण्य आता या अर्णवला बोलते. नंतर आता ही लावण्य रडायला लागते आणि लगेच तिथून निघून जाते. दुसरीकडे आता इकडे ही मामी जी आहे ती बोलते की अरे का तू त्या बिचारी लावण्य आहे तिच्या पाठीमागे लागला? तर अर्णव बोलतो की ती बिचारी आहे का, तुझं काही पण कसं, असं पण इकडे आता हा अर्णव या मामींना बोलतो. दुसरीकडे आता आजी इकडे समोर बसलेले असतात. आपली ईश्वरी छान तयार होऊन तिथे आलेली असते. इकडे आजी लगेच गुड मॉर्निंग ईश्वरी असं बोलते. ईश्वरी बोलते की गुड मॉर्निंग आजी. अहो आजी तुम्ही असं दरवाज्यात का बसले नेमकं सकाळी सकाळी? तेवढ्यामध्ये आजी बोलते की काय नाही, सकाळी असंच बसले. तेवढ्यात आता लावण्य तिथे साडी घालून येते. आता लावण्य साडी घेऊन आलेली आजी बघते आणि आजीला ही लावण्य गुड मॉर्निंग आजी असं बोलते. आता ईश्वरी त्या साडीकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आजी आता सुद्धा ह्या लावण्याकडे बघते आणि बोलते की अरे वा, आज तर तू सकाळी सकाळी साडी घालून आली. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की अहो आजी, आज मला साडी कुणी नाही नेसवली, मीच माझी नेसले. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की खूप सुंदर दिसतेस बरं का साडीवर लावण्य तू. तर आता इकडे लावण्य thanks आजी असं बोलते. मी आता ठरवलं की काही जरी झालं तरी स्वतः आपण साडी घालायची असं मी माझ्या मनाला ठरवलंय, असं पण ही लावण्य आता आजीला सांगते. तर इकडे आजी लगेच ह्या आपल्या लावण्याला बोलतात की एक काम कर, तू इथे रांगोळी काढ. तर आता इकडे लावण्य बोलते की काय रांगोळी? तर आता ही आजी बोलते की हो, सकाळी सकाळी जर दरवाजात रांगोळी काढली तर खूप प्रसन्न वाटतं. नक्कीच काढेल मी रांगोळी आजी, तुमच्या शब्दापुढे नाही मी. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बघत असते. आता आजी बोलतात की हे बघ, मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, तू अगदी साधी लक्ष्मीची पावले जरी काढली ना तरी मला आवडेल, असं आजी या लावण्याला बोलतात. तर लावण्य बोलतात की ठीक आहे, काढते मी रांगोळी, असं म्हणत आता ते रांगोळीचं जे काही ताट आहे ते ही लावण्य हातात घेते. ईश्वरी तिच्याकडे बघत राहते. तेवढ्यात अंजलीताई पण तिथे येतात. आता अंजलीताई या ईश्वरीला खुणवतात की ही काय करते, तेव्हा ईश्वरी सांगते की रांगोळी काढते ती. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अरे वा, आता तर काय लावण्य ही रांगोळी काढणार वाटतं. आणि लावण्य आता तिथे समोर रांगोळी काढू लागते. ईश्वरी, आजी आणि अंजली ह्या सर्वजणी बघत असतात.
लावण्याला काही चांगली अजिबात रांगोळी काढता येत नसते, ती अगदी वेडीवाकडी ती रांगोळी काढत असते. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की अगं लावण्या, तू एक काम कर, अगोदर टिपके काढून घे, मग तू रांगोळी काढ. तरी पण ह्या लावण्याला काही जमत नसतं. ईश्वरी आणि अंजली बघत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी लावण्याला बोटाच्या चिमटीमध्ये ती रांगोळी पकडून त्याचे टिपके काढायला लावते. आता इकडे लावण्या थोडीशी हातामध्ये ती रांगोळी पकडते आणि ईश्वरीला विचारते की नेमकं कसे काढायचे आहेत. आता ईश्वरी जसं सांगेल तसे ही रांगोळी लावण्या धरते, परंतु तरी काही लावण्याला ते जमत नसतं. तर आता इकडे आजी लगेच या ईश्वरीला बोलतात की एक काम कर, तू तिच्याजवळ बस आणि तिला शिकव. मी शिकवलं असतं परंतु मला खाली बसता येत नाही ईश्वरी, असं पण इकडे असे ईश्वरीला आजी बोलते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो मी शिकवलेलं लावण्य मॅडमला चालणार आहेस का? तर आजी बोलतात की अगं काय झालं, मोकळेपणाने शिकायला कधी पण तयार असावं माणसाने, नाही म्हणू नये, असं पण आजी बोलतात. तर लावण्य बोलते की ठीक आहे आजी, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही, असंही लावण्य आता आजीला बोलते. तर आता ह्या लावण्याजवळ बसते आणि त्यांना रांगोळी कशी पकडायची ते सांगते. ईश्वरी लगेच बोलते की सर्वात अगोदर रांगोळी काढताना आपला जो काही पदर आहे ना तो साडीचा खोचून घ्यायचा असतो. तर आता लावण्य बोलते की ठीक आहे, घेते मी पदर खोचून. आता लावण्य लगेच ईश्वरीच्या सांगण्यानुसार तो पदर कमरेला चांगला खोचते आणि जी काही ती रांगोळी काढलेली आहे ती अगदी पुसून बाजूला करते आणि अगदी सुंदर अशी आता ईश्वरी या लावण्याला ती रांगोळी काढण्यासाठी सांगणार असते. त्यानंतर आता ईश्वरी रांगोळी जशी बोटांच्या चिमटीत पकडायची ती कशी पकडायची हे सुद्धा ईश्वरी आता ह्या लावण्याला सांगते. की काही सुंदर रांगोळी काढून दाखवत असते तर आजीला खूप कौतुक वाटत असतं. आजी लगेच अंजलीकडे बघतात आणि खुणवतात की बघ ईश्वरी किती सुंदर रांगोळी काढते. तेवढ्यामध्ये आता लावण्याला काही रांगोळी काढायला जमतच नसते. तर ईश्वरी बोलते की लावण्या मॅडम तुम्ही थांबा थोडं, अगोदर मी कशी काढते ते एकदा बघा आणि मग तुम्ही काढा, असं पण इकडे आपली ही ईश्वरी आता लावण्याला सांगते. लावण्यासमोर ईश्वरी अगदी सुंदर प्रकारे ती रांगोळी काढत असते. ईश्वरी अगदी सुंदर प्रकारे त्या रांगोळीमध्ये कलर भरत असते आणि हे सर्व बघून आजी व आपली अंजली दोघी इतक्या काही खुश होतात आणि लावण्यसुद्धा त्या रांगोळीकडे बघत असते, कारण तिला ती रांगोळी काढण्यास जमतच नसते. अतिशय सुंदर प्रकारे कलर आता या ईश्वरीने भरलेले असतात. ईश्वरीची रांगोळी बघून आजी खूपच खुश होतात आणि लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरीची रांगोळी काढून झालेली असते. ईश्वरी बोलते की बघा लावण्य मॅडम, झाली रांगोळी काढून आता. इकडे आता आजी लगेच बोलतात की एकच नंबर रांगोळी काढली बरं का. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य आता खूप वाकड्या नजरेने ह्या आजींकडे बघते. आता अंजलीताई बोलतात की किती सुंदर रांगोळी काढली ना ईश्वरीने. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की अगं तुला दिवसभर जरी साडी नसली जमली ना तरी चालेल, दुसरं जरी तू काहीतरी घातलं तरी काही अडचण नाही, असं पण इकडे लावण्याला ही आजी बोलते.
आणि अंजली इकडे आतमध्ये जातात. दुसरीकडे ही ईश्वरी आता या लावण्याकडे बघते, तर लावण्य खूप रागाने ईश्वरीकडे बघते. असं बघायला मिळतं की इकडे आता ह्या लावण्याला पोळी शिकायची असते, तर आता इकडे ईश्वरी आता तिथे किचनमध्येच असते, तर अर्णव पण असतो. अर्णव आता ह्या लावण्याला बोलतो की तू आपल्या ईश्वरीकडून पोळी शिक. तर आता ही लावण्य ईश्वरीला बोलते की मला पोळी शिकवशील का गं? तर ईश्वरी नाही असं बोलते. आता लावण्य लगेच बोलते की का का नाही शिकवणार तू मला पोळी? त्यानंतर इकडे लावण्याकडे ही ईश्वरी हसत असते, बघत असते. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो राकेश इकडे आपल्या घरी आलेला असतो. तर आता हे आपल्या ईश्वरीला माहीत असतं. ईश्वरी आता ह्या अंजली ताईंना बोलते की मी आज पहिल्यांदाच या राजेश जिजूंना भेटणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे राकेश येतो आणि दरवाजावर नॉक करतो. आता ईश्वरी ही दरवाजा उघडण्यासाठी येते, परंतु थोड्याशा आरशामधून ह्या राकेशला दिसतं आणि राकेश आता थोडासा साईडला होतो. तर ईश्वरी आता दरवाजा उघडते. तर मित्रांनो, नेमका आता ह्या राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर कशा प्रकारे येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर, तर अगदी मनापासून धन्यवाद.